नमस्कार, आज आपल्याला गणपतीसाठी खास मोदक तयार करायचे आहेत. ना खवा ना मैदा ना साखर असे मोदक तयार करायचे आहे. एक वाटी आपण पनीर घेतलेलं आहे किसून, एक चमचा गुलकंद घेतलेला आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनिटं मिश्रण छान असं परतून घ्यायचं आहे. कोरडं झालं की मग आपल्याला त्याचे मोदक करायचे आहेत. 2 चमचे आपण त्यात मिल्क पावडर घालणार आहोत. मिल्क पावडरनी छान असा टेस्ट लागते मोदकाची. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं जवळजवळ छान 5 ते 10 मिनिटं परतून झालेलं आहे, कोरडं पण झालेलं आहे. त्यानंतर थोडंसं थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये त्याला बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं मिश्रण तयार झालेलं आहे. त्याचे आपण गोल तयार करून बघायचा, म्हणजे आपलं मोदकासाठी पीठ तयार आहे. त्यानंतर आपण मोदक तयार करायला घ्यायचे आहेत. मिश्रण बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. साच्याला आपण तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यात मिश्रण घालून मोदक तयार करून घ्यायचे आहे. दाबून भरायचं आहे मिश्रण, म्हणजे छान अशा आपल्याला कळ्या पडतात मोदकाला. तयार झाला आहे आपला मोदक, पनीरचा गुलकंद मोदक. खूप छान आणि गणपतीसाठी प्रसादासाठी रेडी आहे. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
धन्यवाद. दुसरा पण मी असाच तयार करून घेणार आहे. सर्व मोदक तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.